महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरतोय. खासदार निलेश लंके यांच्या बैठकीनंतर राजकीय चर्चांना उधाण. महापालिका निवडणुकीत महाविकास आघाडीचा गेम प्लॅन अंतिम टप्प्यात. खासदार निलेश लंके कोणता मास्टर स्ट्रोक खेळणार? अहिल्यानगर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी एकत्रित लढण्याची शक्यता बळावली असून या सर्व हालचालींना खासदार निलेश लंके यांच्या भूमिकेमुळे वेग आलाय. तर गेल्या काही दिवसात शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवारांच्या मुलाखती पार पडल्या. त्यानंतर काल राष्ट्रवादी congress शरद पवार गट आणि आज congress पक्षाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पार पडल्या. या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर शहरातील राष्ट्रवादी भवन येथे काल झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत खासदार निलेश लंके यांनी महाविकास आघाडी एकत्रित लढण्याचे स्पष्ट संकेत दिले. या बैठकीला पुण्याचे माजी महापौर अंकुश काकडे, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख राजेंद्र दळवी, महानगर प्रमुख किरण काळे, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष आणि माजी महापौर अभिषेक कळमकर यांची उपस्थिती होती. तर माध्यमांशी बोलताना खासदार निलेश लंके म्हणाले की अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीत महाविकास आघाडी एकत्रितपणे लढण्याची दाट शक्यता आहे. यामुळे महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. तर खासदार निलेश लंके हे स्वतः अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीत सक्रियपणे लक्ष घालणार असल्याचे संकेत मिळत असून लवकरच महायुतीला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जाते. तर महानगरपालिकेतील सत्ता परिवर्तनासाठी त्यांनी मास्टर प्लॅन तयार केल्याचंही बोललं जात आहे. महाविकास आघाडीच्या या संभाव्य एकत्रीकरणामुळे नगर शहरातील राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे असून खासदार निलेश लंके कोणता मास्टर स्ट्रोक खेळणार याकडे संपूर्ण नगरकरांचं लक्ष लागलंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.